Mahatma Gandhi पुस्तकालय नवापूरमध्ये आधुनिक वाचन कक्षाचे लोकार्पण विपिनभाई चोखावाला यांच्या हस्ते उत्साहात संपन्न. नवापूर शहरातील ज्ञान आणि वाचन संस्कृतीचे केंद्रस्थान ठरलेले महात्मा गांधी पुस्तकालय या प्रतिष्ठित संस्थेने नव्या युगात प्रवेश करत एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. आधुनिक तंत्रसुविधांनी सज्ज अशा सुसज्ज वाचन कक्षाचे लोकार्पण प्रसिद्ध उद्योगपती आणि माजी नगराध्यक्ष विपिनभाई चोखावाला यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात करण्यात आले. या वाचन कक्षाची उभारणी पुस्तकालयाचे अध्यक्ष शिरीषभाई शहा यांच्या दूरदृष्टीचे आणि व्यवस्थापन समितीच्या एकत्रित प्रयत्नांचे फलित असल्याचे सर्वांनी नमूद केले. त्यांच्या सहकार्याने कार्यवाह राजेंद्र साळुंखे, उपाध्यक्ष सुरेश साळुंखे आणि कोषाध्यक्ष दर्शनकुमार अग्रवाल यांनी हे स्वप्न साकार केले. शांत, प्रेरणादायी आणि अभ्यासासाठी अनुकूल वातावरण उपलब्ध करून देणे हा या उपक्रमाचा मुख्य हेतू असल्याचे अध्यक्ष शहा यांनी सांगितले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे विपिनभाई चोखावाला यांनी आपल्या मनोगतात म्हटले की डिजिटल युगात वाचन संस्कृती जपण्याचे काम महात्मा गांधी पुस्तकालय करत आहे. अशी संस्थात्मक कार्य समाजाच्या प्रगतीसाठी अत्यावश्यक असून यासाठी सर्वांनी योगदान द्यायला हवे. कार्यक्रमाला प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल, किशोर दलाल, सतीश शहा, चंद्रकांत शेटे, संजय जाधव, मिलिंद वाघ, कमल कोकणी, लता पाटील, महेश पाटील, निलेश प्रजापत यांसह विविध सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कोषाध्यक्ष दर्शनकुमार अग्रवाल यांनी केले, तर आभार प्रदर्शन कार्यवाह राजेंद्र साळुंखे यांनी मान्यवरांचे स्वागत केले. समारंभाची सांगता सामूहिक राष्ट्रगीताने करण्यात आली. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी ग्रंथपाल सुधीर साळुंखे आणि मुकेश सांगळे यांनी विशेष परिश्रम घेतले. वाचन कक्षात प्रशस्त आसन व्यवस्था, वायफाय सुविधा, आधुनिक प्रकाश योजना आणि अभ्यासासाठी शांत वातावरण यांचा समावेश असून हे ठिकाण विद्यार्थी आणि नागरिकांसाठी ज्ञानप्राप्तीचे नवे केंद्र ठरणार आहे. डिजिटल माध्यमांच्या झगमगाटात पुस्तक वाचनाची आवड कमी होत असताना महात्मा गांधी पुस्तकालय नवापूर यांनी उभारलेला हा आधुनिक वाचन कक्ष समाजासाठी प्रेरणादायी आणि दिशादर्शक ठरला आहे.